शासकीय बांधकामांची एक हजार कोटींवर देयके थकीत. शासनानं कंत्राटदारांना बँकेमार्फत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून द्यावे. शासनाकडे पैसे आल्यानंतर त्यांनी परस्पर बँकेला वळते केले तरी चालेल. जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागासह जिल्हा परिषद बांधकाम, राष्ट्रीय आरोग्य मिशन, लघुसिंचन पाणीपुरवठा, नगरविकास, पुनर्वसन, आदिवासी आदी विभागातील सुमारे एक हजार कोटींची बांधकामाची देयके शासनस्तरावर थकीत आहेत. यातील बहुतांश कामे पूर्ण झाली असून बरीच कामे पूर्णत्वास येत असताना देखील सदर कंत्राटदारांना त्यांची देयके अदा न केल्याने कंत्राटदारांकडून शासनाप्रती रोष व्यक्त होत आहे. मागील आठवड्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या थकीत बिलांपैकी केवळ सदोतीस कोटी रुपयांची रक्कम अदा करण्यात आली होती. जिल्ह्यात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात अंदाजपत्रकामध्ये मंजुरात मिळालेल्या विविध विभागातील शासकीय बांधकामांना सुरुवात करण्यात आली आहे. जिल्ह्यात अनेक कंत्राटदारांनी कामे पूर्ण केली आहेत. काही पूर्णावस्थेत आहेत तर काही अपूर्ण आहेत. त्या विविध लेखा शीर्षावर विशेषतः अंदाजपत्रकातील कामांवर अपुरा व त्रोटक निधी वाटप करण्याची पद्धत वित्त विभागाच्या सहकार्याने अवलंबली आहे. हीच पद्धत राज्यात आजवर सुरू असल्याने कंत्राटदार कर्ज काढून तसेच उसनवारी करून याशिवाय आपल्याकडील ठेवी मोडून कामाला सुरुवात करतो. शासनाकडून प्राप्त निधीवर सदरची उसनवारी परत करतो. परंतु यंदा शासनाकडून सदर कामापोटी रक्कमच अदा करण्यात आली नाही. त्यामुळे कंत्राटदारांना अनेक मानसिक त्रास सोसावा लागतो आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील आठशे कोटींवर देयके थकीत आहेत. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे देखील पंचवीस कोटींची देयके थकली आहेत. या व्यतिरिक्त राष्ट्रीय आरोग्य मिशन, लघुसिंचन, पाणीपुरवठा, नगरविकास, पुनर्वसन, आदिवासी या भागातील सुमारे एक हजार कोटींवर देयके थकीत आहेत.
तुमचं नाव आणि?
मी राजीव राजेश मुंदडा, सरकारी कंत्राटदार आहे. मागील एक सहा म्हणजे मागील एक आठ दहा आठ ते दहा महिन्यापासून बांधकाम विभागाचे देयकी जी आहे ही प्रलंबित आहे. मधात लोकसभेचे इलेक्शन होते, नंतर त्यानंतर विधानसभेचे इलेक्शन झाले. त्यामुळे आम्ही कंत्राटदार बंधूसुद्धांनी विचार केला की बा आता ही निवडणूक प्रक्रिया आहे आणि प्रत्येक पॉलिटिकल पार्टीला त्यांचं त्यांचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा जास्ती काही त्याचा म्हणजे त्या त्याबद्दल काही जास्ती प्रपोगंडा किंवा खूप जास्ती काही मागणी केली नाही. पण आता लोकसभेचे इलेक्शन होऊन जवळपास सहा आठ महिने झाले, विधानसभेचे इलेक्शन होऊन सुद्धा चार पाच महिने होऊन राहिले, तरीसुद्धा शासनाकडून आम्हाला जी करायला लावलेली कामे आहेत त्याचे देयक देण्यात येत नाही आहे.
आता त्याचं त्यांना जर वर विचारणा केली तर ते म्हणते सध्या शासनाकडे पैसे नाही. म्हणून माझी शासनाला अशी नम्र विनंती व Davendra Fadnavis माननीय मुख्यमंत्री, अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री, शिंदे सर शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री यांना व त्याचप्रमाणे देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी यांनासुद्धा माझी नम्र विनंती आहे की आम्हाला आपल्याकडे पैसे नाही हे आम्हालासुद्धा माहीत आहे. आम्ही अनेक अनेक योजनामुळे आपल्याकडले पैसे निघून गेलेले आहे, पण आम्ही आमचे जेवढे काही कंत्राटदार बंधूंचे पैसे जे शासनाकडे किंवा बांधकाम विभागाकडे जमा आहे त्या पैशाच्या अगेन्स्ट सरकारने आम्हाला लोन बँकेतून लोन देण्याचं बँकेतून लोन देण्यात यावे. त्यासाठी बँकेना सांगावे की किंवा मग आमची गॅरंटी, जशी सरकारची गॅरंटी, सरकारला जर कोणतंही कर्ज घ्यायचं असेल तर सरकारची गॅरंटी आर बी आय घेते, त्याचप्रमाणे यांनी आमची गॅरंटी घेऊन आम्हाला कमी दरात, कमी व्याज दरात यांनी लोन द्यावं, बँकेतून लोन आमचं मंजूर करून द्यावं आमच्याच पैशाच्या अगेन्स्ट, जास्ती आम्हाला एकही रुपया नको. व जर या पद्धतीनं जर सरकारने जर नियोजन केलं की जी आम्ही आता जी कामे बंद केली आहे तीसुद्धा करू, विकाससुद्धा होईल, कंत्राटदार याच्यातून बाहेरसुद्धा निघेल व व अनेक मजुरांना मजुरांना इंजिनियरना रोजगारसुद्धा उपलब्ध होईल. या गोष्टीचा माझा म्हणजे आम्हाला काय आता भांडण काही करायचं नाही आहे, कारण की आपल्याला जेव्हा माहीत आहे स्थिती चांगली नाही तेव्हा भांडण करून काही फायदा नाही. फक्त सरकारनं आमच्या बाबतीत सकारात्मक विचार करावा व जर असा विचार केला नाही तर आम्हाला आता हायकोर्टाचा किंवा सुप्रीम कोर्टाचा दरवाजा खटखटवून तिथून आमची मागणी मान्य करून घ्यावी लागेल व त्याच्यात सर म्हणजे कोर्टाने निर्देश दिल्यानंतर सरकारने केलं तर याच्यात काही प्रमाणात सरकारचा सुद्धा कमीपणा आहे. त्यामुळे सरकारने आता मोठं मन दाखवून आणि आम्हाला काय म्हणते त्याला लो म्हणजे आम्हाला आमच्याच पैशाच्या अगेन्स्ट लोन पाहिजे हे फक्त सरकारने आता विचारात घ्यावं व आमची एवढी मागणी पूर्ण करावी, जेणेकरून आम्ही पुन्हा काम जोमात सुरू करू, विकास चालू करू, रोजगार निर्मिती करू. बस एवढंच माझी या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.